नवरा बायको म्हणलं की भांडणं येणार, राडा येणार, हाणामारी आहे, कोणाच्या घरात होत नाही. मित्रांनो, ही घटना घडलेली आहे खूप भयंकर, विचित्र आहे. नवरा बायको म्हणलं की एकमेकांना थोडं जमत नाही, थोडा राडा, थोडं रडणं, थोडं पडणं, भांडणं असं असतं. पण एखादा नवरा असं काही घाणेरडं काम करतो किंवा एखादा बायको असं काही घाणेरडं काम करतो की ते लाज आणण्यासारखी गोष्ट असते आणि ते चार लोकांना कळलं की तुम्हाला कळू शकतं, तुम्हाला सांगायची काही गरज नाही त्या, कारण चार कडे बोंबाट होतो, बोंबाटा होतो ते वेगळा आणि लोक हसतात ते वेगळं. असंच एक माणसाने केलेलं आहे. वय 50 आहे आणि त्या माणसाने एक लफडं केलं बाहेर त्या 50 वर्षांनी, आणि त्या लफड्यामुळं त्याने आपली बायको वय असेल 45 किंवा 40, तिने तिला 3 महिने घराच्या बाहेर हाकललं. त्यानंतर ते 2 पोरं होते त्याला लग्नाला आलेली, त्या पोराचं लग्नाचा विचार करायला सोडून त्याने भलतंच काहीतरी करायला सुरुवात. मित्रांनो नमस्कार, मी काहीतरी काय तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणतच असतो, त्यामुळे माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब. एक आठवडा मी व्हिडिओ नाही टाकला, त्याचं कारण मी तुम्हाला स्पष्ट करू आणि त्यामुळं माझं खूप नुकसान झालेलं आहे. माझ्या चॅनलला सपोर्ट करा. मी काहीतरी चुकी केली होती, असं माझं पहिलंच युट्यूब चॅनल नाही आणि मला काय अनुभव नाही, कसं व्हिडिओ टाकायचं ते मला काय माहिती नव्हतं, त्यामुळे माझ्या चॅनलला स्ट्राईक आला. एक आठवड्यासाठी माझ्या चॅनलवर मी व्हिडिओ टाकू शकलो नाही, त्यामुळे माझं खूप लॉस झालेलं आहे. मित्रांनो असं करू नका. 300 सबस्क्रायबर माझे पूर्ण झालेले आहेत, फक्त अजून 200 सबस्क्रायबर वाढ त्या मोनेटाईज माझं होऊन जाईल आणि त्यासाठी मला एक वर्ष लागणार नाही, कारण माझं तोंड कुणी बघितलं नाही, मी किती फेमस आहे लोकांना माहिती नाही, म्हणून मला खूप तुमची मदतीची गरज आहे, त्यामुळे मला सपोर्ट करा, मी एवढं सांगू. मित्रांनो आता ही घटना ऐकण्यासाठी आपल्याला वडगाव इथे जावं लागेल. वाळूज महानगरपालिका इथे ही घटना घडलेली आहे. त्या गावाचं नाव कुठे ते इथं घडलेलं आहे, त्या वस्तीचं नाव सांगण्यात नाही आलं, कारण प्रकरण खूप भयंकर घडलेले, विचित्र, आणि तुम्हाला ते सांगत गेल्याच्या नंतर तुम्हाला कळेल की त्याच्यावर का असे घटना, ते गाव नाव, त्यांचे नाव म्हणजे काय सांगण्यात आलेलं आहे. त्या बायकोचं नाव नीट सांगण्यात आलं नाही किंवा ते प्रेमा आणि ते नवऱ्याचं नाव पण नीट सांगण्यात आलं नाही. पण जशी माहिती तुम्हाला मिळली, जशी माहिती मला मिळलेली त्यानुसार मी तुम्हाला सांगतोय. नाव आहे संजय सपकाळ, वय वर्ष 50, आपलं काम करत होता, तो मॅनेजर होता तो.
जॉबची कंपनी, मोठ्या मोठ्या लोकांचे जॉब असतात, ते काम करत असतात. तिथं तो मॅनेजर होता. त्याची बायको हाऊस वाईफ होती. तिचं नाव आहे रेखा. तिचं वय काही नीट सांगण्यात नाही आलं, तिचं वय सांगण्यात आलेले असं 40 किंवा 45 असं तिचं नाव सांगण्यात आले, असं तिचं वय सांगण्यात आलेले आहे. नवऱ्याचं वय भरपूर सांगण्यात आलेले आहे, वय 50 आहे. संजय 50 वर्षाचा आहे आणि रेखा 40 किंवा 45. आणि ह्यांच्यामध्ये कित्येक दिवस भांडणं होत होती. त्यामुळं त्या संजयने आपल्या बायकोला घरातनं बाहेर हाकललं. 3 महिने लग्नाला आलेली पोरं ते दिवस त्याला काय समजत होतं, बाप असं काय करू. आणि गेले काही महिने त्या घरामध्ये भांडणं होत. भांडणं कशामुळे होत, का होत होती, का होत होती, सगळं मित्रांनो सगळं समजावं. इथं संजय, मी तुम्हाला पहिले सांगितलं, मॅनेजर होता जॉबच्या कंपनीत. आणि तिथंच तिचं एक लपडं बनायला लागलं. तिचं नाव आहे अनामिका. त्या अनामिकाचं नाव लपडं संजय बरोबर जुळलं. तर अनामिका कशी तिच्यावर प्रेम संबंध स्थापित झाले, तर अनामिकाचं वय 20 आहे. मी विचार करू शकतो 50 सुद्धा आणि 20 असो. तर ती एक वर्षापूर्वी त्यांच्या आयुष्यामध्ये आली संजयच्या, आणि ती अल्लड व्हायची. तुम्हाला माहितीच आहे, 20 वय म्हणजे काय अल्लड वय असतं. आणि त्या वयामध्ये माणसं पैसा बघतात, हे बघतात, पैसा बघतात. आणि ज्या क्षेत्रामध्ये ती काम करते, तिचं शिक्षण पूर्ण झालं होतं, कोर्स बीस केली होती, पण जास्त पैसे मिळण्यासाठी तिने असं डाव रचला होता, पण तिच्या हातामध्ये काय असं आलं नव्हतं. मित्रांनो, अनामिका ही संजयच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढत होती. आणि संजय अनुभवी माणूस असून सुद्धा तो त्याला वाटत होतं की मी ह्याच्या प्रेमात, म्हणजे मी ह्याला प्रेमाची जाळ्यात ओढतो. मग हळूहळू या डोक्यामध्ये असे घनाटे विचार येऊ लागले की मी जरा बोलायला लागले, तिच्यावर हसू लागले, मग ओळख झाली, मग मैत्री झाली, मग मैत्रीच्या रूपात प्रेमात झालं, असं ते सीन बनवू लागले. सीनमुळं त्यांच्या जरा जवळीक वाढली. आणि 50 वय त्यांनी जॉब सर्व्हिस केली होती. 50 वय असलेला माणूस त्यांनी कंपनीमध्ये किती सर्व्हिस केली असेल आणि त्याचा पगार किती असेल, आणि प्लस तो मॅनेजर होता, तुम्हाला सांगायची काही गरज नाही की त्याला पगार किती असतो. त्यामुळे त्याची कंपनीमध्ये ओळख तर होती, त्यामुळे ते त्यांच्या दोघांचं लफडं झालं. लफडं झाल्याच्या नंतर ते आसपास त्यांचे लफडं काय करू शकणार नव्हते, म्हणून फिरायला जायचे. बायकोला आता सांगत होता मी इकडे चाललोय तिकडे चाललोय. गुरुवारची परमनंट सुट्टी असायची, त्यामुळे ते लांब लांब फिरवलं जायचं. आणि ती त्या बाईक मध्ये बसून, म्हणजे टू व्हीलरवर जात असताना बाईकच्या पाठीमागे बसायची आणि कुठं लांब जायची आणि एखादं लॉज बघायचे आणि तिथे ती बुकिंग करून आपला कार्यक्रम सुरू करायचे. हे चालू राहिलं 3-4 महिने हे चालू राहिलं. आणि हे चालू राहिल्यामुळं आता संजय घरचे बायकोचं नाव आहे रेखा, त्याला टाळाटाळ करू लागला आणि एक माल भेटला, कोरा माल 20 वर्षाचा, ते देखील लॉयर. ती तिला सोडायला तयार नव्हती अनामिका, आणि हा तिला सोडायला तयार होता. आता संजय पूर्ण ह्या प्रेमात अडकला होता, म्हणून त्याला घरचं काय पर्वा राहिली नाही. आता 20 वर्षाची मुलगी आणि 50 वर्षाचा माणूस, जवानी त्याला चढली होती, त्याला वाटलं मी 20 वर्षाचा जाईल. आणि संजय काही एकदम असं हट्टाकट्टा जवान नव्हता, त्याच्या पांढरे झालेले केस होते, चार दात पडले असतात, पोट ढेर पूर्ण बाहेर आलेले, एकदम म्हाताराच वाटत होता. तरी सुद्धा त्या अनामिकाने तिला बरोबर प्रेमाचे जाळ बनवलं होतं. मी असं का म्हणतोय, तर 20 वर्षाची मुलगी आणि संजय 50 वर्षाचा, तो मी तुम्हाला त्याचा खुलेआम सांगितलेलं आहे कसं आहे, तर तुम्हाला कळलंच असेल ते प्रेमाचे जाळ पडलेलंच आहे. अनामिका ही सारखं सारखं त्याला बाहेर घेऊन जायची. 50 वयामध्ये त्यांच्यावर रिलेशनशिप स्थापित व्हायचे, त्याला गोळ्या खायचा होता, म्हणजे तिला गोळ्याचं जे गोळ्या असतात साक्षात, त्या गोळ्याचा नाद लावला होता आणि त्यामुळे त्याला जवानी वापस यायची, त्यांच्यामध्ये रिलेशन स्थापित होतं. तर असं तर एकाच काय होतं तुम्ही तुम्हाला सांगतो, तर त्यांच्या घरामध्ये सारखं सारखं भांडण व्हायला लागली. छोट्या छोट्या कारणावरून संजय रेखाला टोमण्या मारत होता. रेखा आपल्या मुलाचं आयुष्य सुधारावं आणि त्याला मुली भेटावं या आशेने नातेवाईकडे जात होती. नातेवाईकडे भेट चालत नाही आणि हे संजयला खटकलं होतं. त्याला काहीतरी काही कारण पाहिजे होतं तर थोडंसं भांडण करण्यासाठी, आणि हेच कारण त्याला खूप पुरेसं होतं, म्हणून तो हळूहळू भांडण करायला सुरुवात केली. आणि रेखा सुद्धा आपल्या पोराला, म्हणजे आपले दोन मुले आहेत त्याची, त्याला मुलगी भेटावं म्हणून ते प्रयत्न करत होती. म्हणजे पण काही असे काही इच्छा नव्हती, काय असं काही अपेक्षा नव्हती, घरात बसली असते. 50 वय असलेल्या माणसाची मुलं 20-25 वर्षाचे असतात, तुम्हाला सांगायची गरज. असं चालल्यामुळं खूप भांडणं चालू राहिले आणि एक दिवस हद्द झाली आणि ह्यांनी आणि त्याच्या दोन पोरांनी, म्हणजे संजयनी आपल्या दोन पोरांना आणि बायकोला घराच्या बाहेर हाकलं आणि मला त्यांना सांगितलं, तुम्हाला इथे यायची गरज नाही, मला तुमची गरज नाही, तुम्हाला जे काही काही करायचं, तुम्हाला जे काही करायचे करा, माझ्याकडे वापस यायची गरज नाही, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. असं स्पष्टपणे सांगितल्याच्या त्यांना काय सुचलं, आई जी रेखा आहे ती आपल्या भावाकडे गेली, तिथे जाऊन 3-4 दिवस राहिलं. आता बापा इथं सोडलेले, आता पोरं पण वाईट आलेले, आपल्या बापाच्या आयुष्यात जगून खाणं त्यांना आता ते कठीण जात होतं पहिलं. असं बोलल्याच्या नंतर म्हणजे बापाने असं टोमणं मारल्याच्या नंतर त्यांना खूप हट झालं आणि त्यांनी जायचं नाही म्हणून ह्यांनी काय केलं, जो मोठा मुलगा आहे तर पुण्याकडे आपला काय तर कामासाठी तो शिक्षणासाठी आला आणि छोटा मुलगा आहे.
छोटा पोरगा हैदराबादला गेला, तिथं तो काय करतोय आणि काय जी माहिती आतापर्यंत मला काय मिळली. मित्रांनो, 3 महिने झाल्याच्या नंतर रेखा आपल्या भावाबरोबर नवऱ्याच्या घरी गेली. आता ते फायनलच करायचं म्हणून तिने ठरवलं होतं. तिथे गेल्याच्या नंतर दरवाजा उघडला, सतत घर होतं, वर ती घराची मालकीण होती. वर ती बंद, त्यांनी बिंदास घराचा दरवाजा उघडला. घरामध्ये सगळं ठीकठाकच होतं, पण काहीतरी आवाज येत होते. त्या आवाजाच्या दिशेने ती गेली आणि दरवाजा थोडा उघडा होता. तिथं पाहिल्याच्या नंतर त्या रेखाच्या पाय जमीन सरकली आणि त्या रेखाचा भाव संतापला आणि आग बबुला झाला. असं काय झालं तर संजय आणि अनामिका हे रंगे हात पकडले गेले होते एकाच तुलनेमध्ये, ते पण निर्वस्त्र. तुम्ही विचार करायची गोष्ट आहे, आता 50 वर्षाचा माणूस आणि 20 वर्षाची मुलगी अशा अवस्थेमध्ये सापडलं तर काय होऊ शकतं? तर ह्याच रागामध्ये जर लोक संतापलं, तिथंच राडाला घालायला सुरुवात केली, तिथंच तिने राडा घालायला सुरुवात केली आणि ती ऐकली नाही. नवरा संजय रेखाला इतका मारत होता त्या पोरगीला सोडून कुठे पटकन ती पळून जायचा विचार करत होती अनामिका, पण तिने काय सोडलं नाही. संजय इतका मारत होता तिच्या बायकोला, तुम्ही विचार देखील करू शकत नाही. या भाऊ मध्ये पडला आणि सगळं थांबलं. असं काय केलं त्या भावाने? त्या भावाने संजयला इतकं तुडवलं, दोघांनी मिळून इतकं त्याला तुडवलं, पण रेखाने चांगलं काम केलं म्हणजे त्या अनामिकेला धरलं आणि तिला मार मार मारायला सुरुवात. म्हणून तो संजय तिला मारत होता, पण हिला मारल्याच्या नंतर मी तिला सोडून दे आणि पटकन पळून जाईल, पण रेखाने काही तिला सोडलं नाही आणि संजय हिला मारत होता म्हणून त्या भावाने ते सहन नाही केलं आणि भावाने त्याला सोडवायला सुरुवात केली. भावाचं वय असं 30 आणि त्याची जवानी तुम्हाला माहितच आहे, 30 वर्षाचा म्हातारा 30 वर्षाचा माणूस काय करू शकतो. आणि नाही तोडवायला सुरुवात केली सीन आणि हे सगळं सीनमुळं 50 वर्षाचा म्हातारा काही सहन काही करू शकणार नाही, आणि त्यांचं काय तोंड बीट भरपूर काय फुटलं होतं त्यामध्ये. आणि रेखा इथंच नाही थांबली, अनामिकेला भर रस्त्यामध्ये निर्वस्त्र ती होतीच कपडे, आणि त्यामुळे ती गेटला तिला निर्वस्त्र कपड्यांनी बांधलं आणि सगळं प्रकरण असं प्रकारे घडले. मित्रांनो, संजयला पण आता बाजूला ठेवायचं ठरवलं होतं, पण बायको जी रेखा होती ते ऐकायला काय तयार होती, नवऱ्याला का आपल्याला काय बांधायचं, तरी पण त्याचा भाऊ त्याने काय ऐकलं नाही, त्याला पण बिना कपड्याचं गेटला बांधलं आणि हे अख्खं गाव बघत होतं. आता ते हाणामारीमुळं ते बोंबलत होते की आसपासचे लोक जमा झाले होते आणि ते आता ते भोंगळे लोकांना गेटला, भोंगळे लोक गेटला बांधल्याच्या नंतर अख्खं गाव जमा झाला. मित्रांनो, असं प्रकाशन घडला. ही घटना पोलिसांना ऑटोमॅटिक घडली, कारण महानगरपालिकेमध्ये घटना घडली आणि घटना कळल्याच्या नंतर पोलीस 1 नाही तर 2 तासांनी तिथं पोहोचले. ते 2 तास तिथं त्यांनी त्याला बांधून ठेवलं होतं आणि खूप बोंबाटा झाला होता. त्या बोंबाटामध्ये त्या रेखाने सुद्धा आपला बदला नवऱ्याकडे घेतला. तो तिला मारत होता, तिने तिला रशीने भावाने संजयला बांधल्याच्या नंतर रेखाने सुद्धा त्याला इतकं मार मार मारलं की तुम्ही विचार देखील करू शकणार नाही.
आणि 2 तासानंतर पोलीस आले. त्यानंतर त्यांना सोडण्यात आलं, त्याला पोलीस स्टेशनात घेऊन जाण्यात आलं. त्यानंतर बायकोने स्टेटमेंट दिलं की माझ्या नवरा मला मारहाण करत होता, मला छळत होता आणि हे सगळं काम होत होतं हे काय मला माहिती नव्हतं. मग हळूहळू ते मला कळत होतं याचं बाहेर लफडं आहे, कारण माझ्या भावाने एक दिवस पाठलाग केल्याच्या नंतर हे सगळं मला माहिती कळलं. असं कळल्याच्या नंतर मी तिच्या घरी म्हणजे मी घरी आलो होतो आणि याला समजून सांगण्यासाठी, पण त्या दिवशी म्हणजे ती त्या टायमाला ते राडा झाला, त्याला रंगे हात पकडलं, बिना कपड्याचं पकडलं आणि ते सगळं ती सांग संजयला विचार आल्याच्या नंतर माझं बायकोचं माझं जमत नव्हतं आणि मी तिला घरी हाकलून दिलं. आता मी मध्ये आजारी पडल्यामुळं अनामिका अनामिका माझी मैत्रीण आहे आणि बायकोचं माझं काही जमत नसल्यामुळं मी तिला काही फोन नाही केला आणि मी आजारी असल्यामुळं मी माझ्या मैत्रिणीला घरी बोलवलं आणि तिच्याबरोबर म्हणजे तिला माझी तब्येत सुधरेपर्यंत घरामध्ये बसवलं असं त्यांनी स्टेटमेंट दिलं. त्या स्टेटमेंटमुळं पोलीस सुद्धा विचार करण्यात आले की आता कोणाचं खरं आणि कोणाचं नाही हे विचार करत होते आणि म्हणून त्यांनी सांगितलं की आम्हाला थोडा वेळ द्या आणि आम्ही चौकशी केल्याच्या नंतर काय खरं आणि काय खोटं आहे ते सगळं सविस्तर आम्ही सांगू. मित्रांनो, पोलिसांनी आपली जिम्मेदारी बरोबर निभावलेली आणि कशी कारवाई करायची कशी नाही ते पोलिसांना माहितीच आहे. मित्रांनो, स्टोरी तुम्हाला कशी वाटली कशी नाही, ही घटना सत्य घटना आहे खोटी आहे, तुम्ही इंटरनेटवर जाऊन म्हणजे युट्यूबवर जाऊन सर्च करू शकता. मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. मी पुन्हा भेटणार आहे. नमस्कार.